हॅलो एव्हरीबडी, आली आहे आता मच्छी घेऊन. करत आहेस?
मच्छी आणली, दानकुली, कोलबी, चिकनचा रस्सा आणि चिकन फ्राय.
आणि दक्षितचं काय चालू आहे इथे?
मस्ती, त्याला बाव पाहिजे.
हा, त्याला बाव पाहिजे.
बाव बनवतो.
पोरं उठली आहेत आता. काव्या पण उठली आहे, झोपेतच आहे ती. काव्या झोपेतच आहे काव्या. सावकार अजून झोपलेच आहेत, बघू शकता. रात्रभर फोन बघायचा आणि मग उठायचं नाही, डायरेक्ट जेवायला उठायचं. बाई इथे मच्छी साफ करत आहे. काय करतोय? अंघोळ करतोय?
पटापट पाणी
तीनदा अंघोळ केली. मामी,
झालं.
Thank you. झालं सगळं जेवण? जेवायला बसले आहेत सर्वजण. मामी वाढतीये सर्वांना. व्हेज आवडतं का नॉनव्हेज आवडतं?
दूध आवडतं.
आरोही तुला?
दोन.
रुद्र तुला व्हेज आवडतं का नॉनव्हेज आवडतं? मग नॉनव्हेज का खातोय? मामी त्याला भाजी असेल ना कालची, दे त्याला. आहे मस्त सावकार बघा, लिंबू बिंबू पिळतोय. जेवायला वाढला आहे भाकरी, सुकट, चिकन आणि चिकन फ्राय. आरोही पण जेवायला बसले. घेतलाय ना कांदा. लाईट गेली आहे, गरम होतोय तरी जेवतोय. आरोही तुझी प्री. कसं आहे जेवायला? लाईट गेले. अरे कसं आहे जेवायला?
मस्त.
शकता लाईट गेली. रुद्र मला हवा घालतोय, मी तुला घालतोय. आम्ही एकमेकांना हवा घालतोय. कधी येईल लाईट काय माहिती. तू पसारा उचल. काव्य आहे तुझं फेवरेट काम, झाडू मारते ना. कामं करतात तशा पोरी. आरोही पण कामं करते.
दीदी दीदी.
जेवण जेवते बघू शकता. तुम्ही पण या मदत करायला.
हो.
आली नाही आणि रुद्र इथे फोन बघतोय. रुद्र गरम नाही होत तुला? गेली आहे म्हणून आम्ही बाहेर बसलोय.
झोप पाहिजे ते बघ.
मामी पण बसले इथे.
त्याला झोप आले.
दक्षित पण आहे. दक्षित बघा आत्ता आलाय आतमध्ये. आता गरम झालं का? हा, एवढं गरम होतंय ते. रुद्र बघा बसलाय कसा गेम खेळतोय, गरम होतोय तरी. आता चेहरा लपवतोय स्वतःचा. बघा आरोही बघा पोलीस बन. दक्षित रडतोय म्हणून त्याला हे करतोय तो. बघ तो एक मुलगा पण फोन बघतोय. ते हो मला का ग?
हो. असं.
आ? काय काय?
बघ यांचं काय व्हिडिओ किती चालू. लाईट गेली आहे, 1.5 तास झाला, अजून लाईट आली नाही. रुद्र, रुद्र कुठे गेला? गेलीस? गरम होतंय.
बघ ना, हे बघ का.
मग फायनली 3 वाजता लाईट आली आहे. कसं वाटतंय
थांब ना, कपडे करते.
रुद्र, तुला कसं वाटतंय लाईट आली तर? आणि हा रडका रडत होता, आता रडत नाही. टीव्ही बघत आहे. मामा आला आहे कामावरून. काय करत आहे दाखवते. मामी इथे भाकऱ्या करायला बसली आहे. आई पण इथे बसले, काय माहिती कसले विचार करते. आता आरोहीची केस विंचत आहे, काव्याची केस बांधली आहेत, आता आरोहीची बांधत आहे, बसले खाली ती. तू एवढा गोरा का दिसतोयस? तोंड धुवून आलायस म्हणूनच बोलली एवढा
हो, 4 वेळा 5 10 वेळा तोंड.
म्हणूनच बोलली एवढा रुद्र गोरा कसा दिसतोय, चमकतोयस तू तर गोरा गोरा. आ, आ, आ. काम वाटून दिलेत. आरोही सोफाचं उचलते ते आणि काव्या किचनमध्ये, काव्या किचन साफ करते आणि मी झाडू मारते. आम्हाला जायचंय करा. हाय गाईज, आम्ही आता राऊंड मारायला चाललो आहोत. रुद्र, आरोही तू काय घेतलंय ते सोबत?
पाण्याची बॉटल ही थंडी आहे.
पिकनिकला चाललोय तिथे. पिकनिक आहे का तिथे?
तांग लागली तर.
किती हुशार आहेत बघा मुलं आमची, हुशार आहेत. रुद्र बघा गोरा गोरा दिसतोय. हवा बघू शकते. मस्ती कर रुद्र.
मला ना पटकन.
काय बोलतो रुद्र?
अजून लांब भरपूर आहे.
ती बघा ती बसली आहे तिथे आता. डोकरी लगेच दमली. अजून किती लांब जायचंय रुद्र?
भरपूर अजून तलाव भरपूर लांब आहे.
आहोत आम्ही आता.
पाणी वाढवतात, वाढवतो.
हे इथे बसलेत आणि ही वरून येते आता. <laughs> हे दोघं इथे बसलेत, त्याच्यावर बसले आहेत आता. हे आरोहीला पण बसायचंय. आता इथे बसल्या. आरोहीने पकडलं हे माझ्यासाठी. तर तुम्ही इकडनं व्ह्यू बघू शकता, एक नंबर कडक व्ह्यू आहे. आणि ते पोरं. हाय, thank you Aarohi, जागा पकडली.
Welcome.
मस्त वाटतंय एकदम.
मध्ये असल्यावर थंड असतं.
इथे काय करताय रे वेडी लोक ती बघ. आणि उड्या मार. काय करतायत तुम्ही तिघं?
थोडं भारी वाटतंय हा ना.
तुझं कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? व्ह्यू तर बघू शकता. एक मिनिट. काव्या इथे काय करते?
काय बोलतेस?
दीदी, तू संध्याकाळी जाणार उद्या प्लीज.
नाही, मी जाईल. आपण एवढे दिवस एकत्र होतो, कसं वाटतंय?
भारी आता चांगलं नाही वाटत.
आरोही, तुला आठवण येणार का नाही माझी?
केवढी आठवण येईल मला तुझी.
म्हणजे तुला येईल का नाही आठवण? रुद्राला कशी आठवण आहे?
मला एक महिना 2 महिना आठवण येईल.
रुद्र वाईट तर वाटतंय, पण काय करू नाही शकत. आता आम्ही वेगळे होणार सर्वजण. बाळ देत नाही कोण म्हणून भांडणं चालू आहेत. कोण आरोही देत आहे म्हणून. आणि आम्ही व्ह्यूचा नजारा बघा. आरोही चढली. आरोही कशी चढले माहिती? ते झोका देतात ना, ते जत्रेमध्ये असतात पाळणे, तशी धक्का देते आणि वर चढते.
हा.
आम्हाला सेम तीच फिलिंग येते. आणि आम्ही व्ह्यू बघतोय. आणि हा घर कोंबड्याला घरी जायचंय. घर कोंबडाच आहे आला. नुसतं घर पळेल ना घर, हा गेला नाही तर. या दोघं आपण इथेच थांबू.
हो,
कोणाचं ऐकू, जायचं का थांबायचं?
थांबायचं.
तुझं काही वेडेगिरी करते पण जत्रेतला माणूस आमचा. तोच
आता मला मजा आली, कारण की थंडी थंडी हवा येते, एसीच्या पण जास्त हवा येते. गाडी गाई
तू काय बोलतो मग? हा पाळणा उचलून घेऊन जाऊ घरी न्यायचा?
खरंच पाणी प्यायला पिऊ पण मला.
मी पाळणा बोलली. तुझं तू बहिरावच चाललाय दिवसेंदिवस, जरा कानांचं बघून घे. काव्य काय बोलतेस मग? पाळणा आणि घरी घेऊन जायचं?
हो.
आरोही देईल धक्का ना. गांधीजींची तीन माकडं, हा पहिला माकड, हा दुसरा माकड आणि हा तिसरा माकड. कशी आहेत आमची गांधीजींची तीन माकडं? मला धक्का देतोय. आरोही पण भांडते. आरोही बोलते मी पण धक्का देते. आणि काव्य इथे स्वतःची स्वतः झुलते. जायला निघाला होता आम्ही आता. जाम मज्जा आली ना?
हो.
आरोही कुठे राहिली? काय झालं आरोही? आरोहीला परत राग आला आहे, बघू शकता. नुसती रागवतच असते आमच्यावर. आम्ही रस्त्यात आणि आरोही बघा ऐकत नाही, तिकडनं चालते. आता बघा जसा कॅमेरा चालू केला तर आता या साईडला आली. बोलते गाड्या दिसत आहेत तरी ऐकत नाही पोरगी.
किती फरक आहे, किती फरक.
आणि व्ह्यू बघू शकता. साईडला गेली आहे, ऐकत नाही. आम्ही तिला बोलली या साईडनं चालतं, ऐकत नाही, ती त्याच साईडनं चालते. करताय वांग्याची भाजी कोण खाईल आज? तुम्ही. आम्हाला नको वांग्याची भाजी. काय करत आहेस मामी? ओ कोलबी कोणाला आवडते? कोलबी रुद्राला आवडते का? हो. रुद्र इथे वॉचमॅनचं काम का करतोय? कंटाळा करत आहेस? बाबा इथे काहीतरी करतोय. बाबा
आता का पाहायचं का कशाला पाहायचं?
तळत आहे मामी. कुठली मच्छी आहे मामी? डांकुली तळते. आणि या काव्याची इथे लुडबुड चालू आहे. आणि आरोही भेळ बनवतीये.
काय करतेस दीदी?
नंबर सेव्ह करते. मम्मीने कामाला लावले मला.
यो मम्मी, आरोही काय
दररोज नंबर सेव्ह करते. आता उद्या जाईन ना मी, मग आता एकत्रच करते सगळे नंबर सेव्ह.
ती नको ना जा.
जाणार काव्या
हा.
म्हणून नंबर सेव्ह कर. काय करतोय? जेवायला बसलाय?
हाय कर हाय, त्यांचे हाय कर हाय.
बघायची आईची इथे सिरियल चालू आहे. आईला रोज सिरियल बघायलाच लागते. गरम पाणीच पिते रोज. आईसाठी गरम पाणी तापवायला छान सवय. आणि काव्या बघा तिथे बसले. रुद्र, तुला काय झालं?
काय नाही.
वरून पण भांडतायत हे लोक. जेवायला बसलो आहोत आम्ही आता. आईवर बसले. आरोही, काय आहे जेवायला?
मम्मी चाललंय कोलंबी.
इथे आमची मस्ती चालू आहे आणि इथे आम्ही डान्स करत आहोत आता. रोज आम्ही असे नाचतो आणि आम्ही डान्स शिकवतो आणि आम्ही नाचतो. आणि फायनली दिवस संपला आहे आजचा. खूप मस्ती केली, मज्जा आली ना आज? खूप सारे व्हिडिओ वगैरे घेतले, डान्स पण खूप केला आहे आम्ही आज. आता उद्या मी घरी जाणार. कसं वाटतंय उद्या घरी गेल्यावर? मी आरोही पण उद्या घरी जाणार. कसं मग वाटेल काव्या तुला? मला पण नाही जायचं तरी जायला लागणार आहे. असू दे, भेटू. रडतायत बघा, मी जाणार म्हणून. येणार मी परत. इथे आरोहीला राग आलाय, ती बोलत नाही आमच्याशी. काय झालं हिला?
काय माहित, रागवली, राग आला तिला.
आरोही. आणि इथे रुद्र झोपला आहे. आरोही रागवले, बोलत नाही. अजून पण रडते ही. काव्य सांगतच नाही हिला काय झालं. अजून पण रडते. झोपच येत नाहीये कोणाला.
दीदी, दीदी, आपण नाईट म्हणजे आपण नाईट मध्ये
बघ, ही बोलते रात्रभर जागा राहू.
हो.
वेळ लागला ह्यांना. रुद्राचं बघा इथे काय चालू आहे. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.